नमस्कार मित्र हो, श्री स्वामी समर्थ. बघा मित्र हो, मनातील कोणतीही इच्छा पूर्ण होण्यासाठी, आपल्याला आर्थिक टंचाई दूर होण्यासाठी म्हणजेच पैशाची कमतरता दूर होण्यासाठी आज काही खास उपाय घेऊन आलेले आहे. मनातील इच्छा पूर्ण व्हावी यासाठी श्रद्धा, सकारात्मक विचार आणि योग्य प्रयत्न हे तिन्ही सुद्धा गोष्टी महत्त्वाच्या असतात. तरीही पारंपरिक आणि आध्यात्मिक दृष्टिकोनातून काही उपाय सांगणार आहे. हे श्रद्धेने आणि सात्विक भावनेने केल्यास प्रभावी ठरतात. तर बघा, इच्छा पूर्ण होण्यासाठी कोणकोणते उपाय आहेत. आपल्याला सकाळी लवकर उठून देवासमोर प्रार्थना करायची आहे. शक्य असल्यास ब्रह्ममुहूर्तामध्ये ही प्रार्थना करावी. सूर्योदयापूर्वी म्हणजेच 4 ते 5 वाजता उठून मन शांत ठेवून आपल्या इच्छेचा विचार करा आणि देवाला नम्रतेने ती इच्छा पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करा. ओम ह्रीम श्रीम लक्ष्मी नमः हा मंत्र जपावा. हा मंत्र समृद्धी, यश आणि इच्छापूर्तीसाठी अत्यंत प्रभावी मंत्र आहे. हा दररोज 108 वेळा जप केल्याने मनशांती आणि आकर्षण शक्ती वाढत असते. म्हणून ब्रह्ममुहूर्तात उठल्यानंतर हा मंत्र जाप अवश्य करावा. नंतर आपल्याला दीप लावून संकल्प सुरुवातीलाच करायचा आहे. रोज सायंकाळी घरात तुळशीसमोर किंवा देवघरात तुपाचा दिवा लावावा आणि आपल्या मनातील इच्छा स्पष्ट शब्दात देवाला सांगा. हे देवा, माझी ही इच्छा पूर्ण होऊ दे, असं बोलून आपल्याला आपल्या मनातील इच्छा देवाला सांगायची आहे आणि ती सर्वांच्या भल्यासाठी असो याची खात्री असावी. दान आणि सद्भावना ठेवावी, म्हणजेच इतरांना मदत केल्याने आपले कर्म शुद्ध होते आणि विश्व तुमच्या इच्छेसाठी मार्ग मोकळा करत असतो. म्हणून थोडंसं अन्नदान, वस्त्रदान किंवा पाण्याचा वाटपही पुरेसा आपल्या हातून झाला पाहिजे. मग नंतर तुम्हाला सकारात्मक ऊर्जा आणि विश्वास ठेवायला हवा. आपण जी सेवा करतो त्या सेवेमध्ये श्रद्धा आणि विश्वास असेल तर तुमची ती इच्छा लवकरात लवकर पूर्ण होणार आहे. म्हणून माझी इच्छा पूर्ण होणारच असा विश्वास ठेवा. नकारात्मक विचार दूर ठेवा. विश्व तुमच्या विचारांशी जुळतं. जे विचार तुम्ही वारंवार करता तसंच जीवन घडत असतं. म्हणून तुम्हाला सकारात्मक भाव ठेवून तुम्हाला संकल्प करून आपली सेवा मनोभावे करायची आहे. आर्थिक टंचाई म्हणजेच पैशांची कमतरता दूर करण्यासाठी श्रद्धा, योग्य कर्म आणि सात्विक उपाय एकत्र केल्यास खूप चांगला परिणाम दिसतो. आपण काही प्रभावी तोडगे सुद्धा म्हणजेच उपाय सुद्धा बघणार आहोत. तर बघा, आर्थिक टंचाई दूर करण्यासाठी काही उपाय. शुक्रवारचा दिवस म्हणजेच लक्ष्मीपूजनासाठीचा शुभ असतो. दर शुक्रवारी तुळशीपाशी किंवा देवघरात गाईच्या तुपाचा दिवा लावा आणि लक्ष्मी मातेला पांढरे फूल, साखर आणि कमळ अर्पण करा आणि लक्ष्मी मातेचा कोणताही मंत्र तुम्ही इथे म्हणू शकता. हा मंत्र तुम्हाला 108 वेळेला जपायचा आहे आणि यामुळे धनलाभाचे मार्ग खुलतात. ओम श्रीम ह्रीम क्लीम श्री लक्ष्मीभ्यो नमः हा सुद्धा मंत्र तुम्ही म्हणू शकता. नंतर तुळशीच्या झाडाजवळ रोज दिवा लावावा. संध्याकाळी सूर्यास्तानंतर तुळशीसमोर तुपाचा दिवा लावल्याने घरात सकारात्मकता, ऊर्जा आणि आर्थिक स्थैर्य राहत असते. आणि लक्षात ठेवा, तुळशीची पाने ही गुरुवारी तोडू नयेत. श्रीसूक्त आणि लक्ष्मी अष्टक स्तोत्र रोज पठण करा. हे स्तोत्र लक्ष्मी देवीला अत्यंत प्रिय आहेत. सकाळी स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करून पठण केल्यास धनप्राप्ती आणि कर्जमुक्तीचे मार्ग सुलभ होतात आणि स्थैर्य लाभते. घरामध्ये पैसा टिकून राहतो. घरातील उत्तर दिशेला पाणी आणि नाण्यांनी भरलेले तांब्या ठेवावा. उत्तर दिशा म्हणजेच कुबेराची दिशा मानली जाते. दररोज ते पाणी बदलावे आणि नवीन नाणी ठेवताना ओम यक्षाय कुबेराय वैष्णवनाय नमः हा मंत्र म्हणावा. जेवण किंवा अन्नदान केल्याने आपले कर्म शुद्ध होत असतात आणि लक्ष्मीची कृपा टिकून राहते. शक्य असल्यास गुरुवार किंवा शुक्रवारी अन्न, फळे किंवा कपडे दान करा आणि घरामध्ये नेहमी स्वच्छता ठेवा. विशेषतः दरवाजाजवळ आणि देवघर स्वच्छ ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. लक्ष्मी देवीला स्वच्छता आणि सुगंध आवडत असतो, म्हणून घर स्वच्छ ठेवल्याने लक्ष्मीचे वारंवार आगमन होत असते. लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहते. तर बघा मित्र हो, असे काही खास उपाय आपल्याला करायचे आहेत की ज्यामुळे आपली आर्थिक टंचाई दूर होईल, आपली जे दरिद्रता असते ते येणार नाही. आणि म्हणून तुम्हाला या गोष्टी सतत आपल्या घरामध्ये करायच्या आहेत. तर तुम्हाला ही संपूर्ण माहिती कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आणि तुम्ही जर आपल्या स्वामी लीला चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सेवा करा आणि सेवेकरी व्हा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.